सरकारने विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावे यासाठी पत्रकारांचं आंदोलन. विशेष जनसुरक्षा विधेयकास एकजुटीने विरोध करण्यास दर्शवण्यासाठी आज दुपारी एक वाजता मुंबईतील मराठी पत्रकार संघाच्या परिसरात माध्यमांच्या सर्व पत्रकारांनी तीव्र निदर्शने केलेली आहेत. मुंबईतील दहा प्रमुख पत्रकार संघटनांनी एकत्र येत स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आजवर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गुन्ह्यांना रोखण्यासाठी अनेक कायदे आहेत. अनेक कायदे असताना सुद्धा हा नवीन जनसुरक्षा कायदा कशाला? या कायद्याचं उग्र स्वरूप असं आहे, शांततेच्या मार्गाने जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाला कसं रोखता येईल हा या मागचा प्रमुख उद्देश आहे. हा देश गांधीजींचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा आहे आणि त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्यासाठी हा कायदा आहे. त्यामुळे त्याला पत्रकारांकडून विरोध केला जात आहे. हा एक प्रकारचा राक्षसी कायदा आहे. जर तो मागे घेतला नाही तर राष्ट्रभर महाराष्ट्रभर याची ठिणगी पेटेल आणि त्यामुळे सरकारने हा कायदा मागे घ्यावा अशी विनंती पत्रकारांकडून करण्यात येते आहे. आणि विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावे यासाठी सर्व पत्रकार राज्यपालांना निवेदन देणार असून राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
राज्य सरकारने नवीन जनसुरक्षा विधेयक हे विधिमंडळात मांडलेलं आहे आणि या विधेयकाच्या माध्यमातून पत्रकारच नव्हे तर राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती एक संकट आलेलं आहे किंवा एक त्याचा संकोच होण्याची भीती ही सगळी पत्रकारांमध्ये निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे नक्षल संघटना किंवा अर्बन नक्षल जे आहेत त्यांना नियंत्रित करण्यासाठी हे बिल आणलेलं आहे असं सरकारचं म्हणणं आहे. परंतु या कायद्याचा वापर सर्वसामान्य जनतेला आणि पत्रकारांच्या बाबतीत झाला तर सरकारकडे नवीन हत्यार किंवा त्यांची मुस्कटदाबी करण्याचं एक नवीन हत्यार या बिलाच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे या विधेयकाला पत्रकारांचा विरोध आहे. याच्यामधल्या ज्या तरतुदी आहेत या तरतुदी अत्यंत चुकीच्या आहेत. एखाद्या संघटनेनं जर एखाद्या सभागृहामध्ये एखादा कार्यक्रम केला तर त्याच्यावरती अशा संघटना ज्या नक्षलशी संबंधित आहेत, जे लोकांना माहीत नाही, अशा घरात जरी बैठक झाली तरी कारवाई करण्याचा अधिकार आहे. तर मला असं वाटतं की या माध्यमातून महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्राने राज्य देशाला अत्यंत पुरोगामी कायदे दिलेले आहेत. अशा वेळी महाराष्ट्राला मागे घेणारा हा कायदा आहे. हा कायदा राज्य सरकारने करू नये ही सर्व पत्रकारांची भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.